श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. वैदिक शास्त्रानुसार एकूण सत्तावीस नक्षत्र अस्तित्वात आहेत. या नक्षत्राचे प्रत्येकाचे एक वेगळे वैशिष्ट्य असतं. यामधील आठव्या क्रमांकाचे नक्षत्र म्हणजेच पुष्य नक्षत्र होय. हिंदू धर्मात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करण्यासाठी नक्षत्र शुभ असणे आवश्यक असते. या शुभ कार्यामध्ये नक्षत्रांची पूर्ण काळजी घेतली जाते. जसे गुरुपुष्य नक्षत्र असते म्हणजेच त्या दिवशी gurupushyamrutyog असतो, त्या दिवशी अनेक शुभ कार्य केले जातात. तसेच आज देखील रवी पुष्य नक्षत्र आहे आणि या नक्षत्राला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी जरी तुम्ही एखादं शुभ कार्य केलं तर त्याचे अनंतपटीने फळ हे आपल्याला मिळत असते. पुष्य नक्षत्राच्या मदतीने एक प्रचंड शुभ योगाची निर्मिती होते. हा योग म्हणजे रवी पुष्य नक्षत्र योग होय. या योगात केलेले कोणतेही काम दुप्पट फायदा देणारे ठरते. शिवाय या काळात अनेक चांगल्या खरेदी देखील केल्या जातात. मग या दिवशी तुम्हाला एखादी खरेदी करायची असेल, मग सोने असेल किंवा चांदी असेल, या वस्तूंची तर तुम्ही खरेदी करू शकता. पण दुसऱ्याही घरामधील अगदी छोट्या छोट्या वस्तू असतील, अगदी तुम्हाला घरामध्ये कोणतेही झाड आणायचे असेल, मग तुम्ही वास्तुशास्त्रानुसार जी काही झाडे आहेत त्यातील एखादं झाड देखील या दिवशी घरी आणू शकता. त्याचा दुप्पट पटीने तुम्हाला फायदा हा नक्की होईल. या दिवशी जर आपण पूजापाठ केला तर त्या पूजापाठाचे देखील आपल्याला अनेक पटीने फळ मिळत असते. तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही अडचणी, अडथळे, संकटे चालू आहे ती देखील दूर होईल. तसेच घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती देखील दूर होईल. मग या दिवशी जर आपली एखादी इच्छा असेल, मग कठीणातली कठीण इच्छा असो तर ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे आणि काही सेवा करायची आहे. यामुळे आपली इच्छा नक्कीच पूर्ण होईल. मग कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता आज रविवार आहे, पुष्य नक्षत्र आहे. आज आपण घरामध्ये देखील सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे, पूजापाठ करायची आहे. तुम्ही रोज जी देवपूजा करता ती देवपूजा देखील करा. आपल्याला आता आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी एक कागद घ्यायचा आहे, सफेद कागद घ्यायचा आहे. त्यामध्ये लाईन नसाव्या असा कागद आपल्याला घ्यायचा आहे. आपण एक निळ्या रंगाचा पेन घ्यायचा आहे आणि देवापुढे बसायचं आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्यानंतर आता आपल्याला त्या कागदावरती आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती लिहायची आहे. मग कोणतीही कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती पूर्ण होण्यासाठी आपण त्या कागदावर अगदी मनापासून आणि सकारात्मकतेने लिहायची आहे.
नंतर आता आपल्याला हळद घ्यायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला हळद आकर्षित करत असते. तसेच हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद अत्यंत प्रिय आहे. आता ही हळद घेतल्यानंतर या हळदीचा एक टिका आपल्याला त्या सफेद कागदावरती लावायचा आहे. आपली इच्छा लिहून झाल्यानंतर आपण तो टिका त्या कागदावरती लावावा. नंतर एक टिका आपल्याला आपल्या कपाळावरती देखील लावायचा आहे. नंतर या कागदाची आपल्याला घडी घालायची आहे. कागदाची घडी घालताना आपल्याला प्रथम एक बाजू आपल्याकडे दुमटायची आहे. आपण घडी घालताना दोनदाच घडी घालायची आहे आणि दोन्ही वेळा आपल्याकडे येईल अशा पद्धतीने आपण घडी ही दुमटायची आहे. आता हा जो काही कागद आहे तो आपल्याला देवापुढे ठेवायचा आहे. अगदी तुम्ही दिवसभर तुम्ही देवापुढे ठेवला तरी पण चालेल आणि नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हा कागद कोणत्याही ठिकाणी ठेवू शकता. फक्त जिथे गलिच्छ जागा नसेल अशा ठिकाणी ठेवायचा नाही, जिथे स्वच्छ जागा आहे. मग अगदी तुम्ही एखाद्या तुमच्या नोटबुकमध्ये देखील हा कागद ठेवू शकता. यामुळे तुमची इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण देखील होईल. तसेच जेव्हा तुम्ही तुमची इच्छा लिहित असता तेव्हा ती इच्छा तुम्हाला किती दिवसात पूर्ण व्हावी असे वाटते ते देखील तुम्ही लिहू शकता. मग अगदी दोन महिन्यात, एक महिन्यात किंवा अगदी दहा दिवसात माझी ही इच्छा पूर्ण व्हावी असे तुम्ही लिहू शकता. आता हा झाला पहिला उपाय. त्यानंतर आता दुसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे आपल्याला भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे. त्यासाठी आपल्याला सात गव्हाचे दाणे घ्यायचे आहे. गव्हाचे दाणे हे अख्खा जो गहू आहे ते गव्हाचे दाणे घ्यायचे आहे आणि हे दाणे घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. जिथे पण भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल तिथे तुम्ही जावे. आपण घरी देखील हा उपाय करू शकता, पण घरी उपाय करण्यापेक्षा जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये उपाय करताना तो उपाय जास्त प्रमाणामध्ये प्रभावी ठरतो, कारण तिथे सकारात्मक वातावरण जास्त प्रमाणामध्ये असते. तसेच पूजापाठ देखील तिथे जास्त होतो. आपण घरी पूजापाठ करतो त्यापेक्षा मंदिरामध्ये जास्त प्रमाणामध्ये सात्विक लहरी असतात. आता हे सात गव्हाचे दाणे आपण घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आहे. आपण आपली इच्छा मनोकामना भगवान शिवशंकरांना बोलायची आहे. अगोदर एक तांब्या भरून जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक गव्हाचा दाणा घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे सात गव्हाचे दाणे आपण शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे आणि आपली इच्छा मनोकामना भगवान शिवशंकरांना सांगायची आहे. अगदी लवकरात लवकर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती नक्कीच पूर्ण होईल. आयुष्यामध्ये कधीच कोणतेही अडथळे आपल्याला येणार नाही. हा खूप शुभ योग आहे, त्यामुळे ही संधी चुकवू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.